तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. ठेकेदाराच्या अंगरक्षकाने केली मारहाण, उबाठा कार्यकर्ते आक्रमक. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत घडली घटना. भोस्तेघाट मृतदेह प्रकरणी मोठी update. योगेश आर्या झाला not reachable. L C B Arya याची करत आहे चौकशी. भोस्ते घाटातील मृतदेहाचे गूढ अजून कायम. नवी मुंबईत झळकत आहेत बॅनर, तो येतोय अशाचे सर्वत्र बॅनर, कोण येणार याची सगळीकडे चर्चा. आणि परतीच्या पावसाचा नारूर गावाला फटका. ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन भातशेती झाली आडवी. भातशेतीचे मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल. आता पाहुयात सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात ठेकेदाराच्या अंगरक्षकांनी दादागिरी केल्यामुळे उबाठा शिवसेनेच्या नेत्यासह अंगरक्षकांमध्ये बाचाबाची होऊन हाणामारी झाली आहे. सावंतवाडी येथील एका इमारतीच्या बांधकामाची निविदा निघाली होती. ही निविदा सुमारे कोट्यवधी रुपयांची होती. ही निविदा भरण्याची अंतिम मुदत आज सोमवारी होती. दरम्यान ही निविदा भरण्यासाठी सावंतवाडी येथील ठेकेदार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात आला होता आणि त्याने आपल्यासोबत अंगरक्षक आणले होते. हे अंगरक्षक बांधकाम विभागाच्या दरवाजावर उभे राहून या ठिकाणी येणाऱ्या व्यक्तींना त्यांचे काम विचारून त्यांच्याजवळील कागदपत्रांची पडताळणी करत होते. दरम्यान ही घटना ओरोस येथे असलेल्या उबाठा शिवसेनेच्या पदाधिकारी व नेत्यांना समजली. त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाकडे धाव घेतली आणि या अंगरक्षकांना जाब विचारले. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी नेते यांच्यासोबत अंगरक्षकांची बाचाबाची झाली आहे. त्यामधून उबाठा शिवसेनेच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनाही या अंगरक्षकांनी उचकावून लावले. काही अंगरक्षक पळून गेले तर काही अंगरक्षकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
संपल्यावर आम्ही पावणे दोन वाजता या ठिकाणी आलो तेव्हा आठ ते नऊ बाउन्सर आणि त्यातमध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्रे तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचं एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी, सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. राजकीय नेतृत्व त्यांच्या सीसीटीव्ही तपासा अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. लेखी पत्र दिलेलं आहे. सीसीटीव्ही पोलिसांनी तपासल्यावर ते राजकीय नेते कोण होते, त्याचबरोबर हे बाउन्सर कोणी आणलेले, हे सगळं माहिती या ठिकाणी मिळेल.
तुम्ही पाहिलात नाही का राजकीय नेते?
आम्ही पाहिलं होत, पण आम्ही पोलीस आरोप करण्यापेक्षा सीसीटीव्हीवर ते आरोप या ठिकाणी होते.
ज्याच्या स्वप्नात तो मृतदेह आला, ज्याने या प्रकरणाला रहस्यमयी वळण लावले, तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील योगेश आर्या हा आउट ऑफ रेंज झाल्याने खळबळ उडाली आहे. योगेश आर्या या सावंतवाडीतील आडगाव येथील तरुणाला स्वप्न पडले. रेल्वे स्थानकासमोरील डोंगरामध्ये एक व्यक्ती मदतीसाठी माझ्याकडे याचना करीत असल्याचे ते स्वप्न वारंवार पडत असल्याचे योगेश आर्या यांनी सांगितले. त्यानुसार त्याने खेडमध्ये येऊन याबाबतची कल्पना खेड पोलिसांना दिली. पोलिसांनी याबाबत अठरा सप्टेंबर रोजी त्या डोंगरामध्ये जाऊन तपासणी केली असता त्या ठिकाणी एक मानवी शरीराची कवटी आणि काही अंतरावर अत्यंत कुजलेल्या अवस्थेत असणारा सांगाडा सापडलाय आणि या प्रकरणाला भलतेच वळण लागले. खेडमधील भोस्ते घाट शेकडो किलोमीटर लांब असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीमधील एका तरुणाला पडलेले स्वप्न तंतोतंत खरे झाले. याबाबत संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः चक्रावून गेलाय. या प्रकरणाला आज बारा दिवस होऊन गेले असून अद्यापही सापडलेला हा मृतदेह नेमका कोणाचा आहे याची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आले नाहीये. याबाबत ज्याला स्वप्न पडले तो सावंतवाडी येथील योगेश आर्या हा गेल्या काही दिवसांपासून रत्नागिरी पोलिसांच्या ताब्यात चौकशीसाठी होता. स्वतः खेडमध्ये येऊन योगेश आर्या याची जिल्हा पोलीस अधीक्षक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने चौकशी केली असता स्वप्नात सांगितलेली हकीकत यावर तो ठाम होता. पोलिसांसमोर या प्रकरणाचा उलगडा करणे मोठे आव्हान होते. मात्र त्यांना चौकशीसाठी ज्याची मदत होणार होती तो योगेश आर्या हा तरुणच गेल्या दोन दिवसांपासून not reachable झालाय. सर्वात आधी या मृतदेहाची ओळख पटणे महत्त्वाचे होते. त्यामुळे त्या मृतदेहाची खेड पोलीस ठाण्यात केवळ आकस्मिक मृत्यू म्हणूनच नोंद आहे. मात्र योगेश आर्या याच्या स्वप्नातल्या हकीकतमुळे या प्रकरणाला वेगळे वळण लागले. आता त्या मृतदेहाची ओळख पटवणे हे तर आव्हान पोलिसांसमोर आहेच, मात्र योगेश आर्या यांनी सांगितलेली स्वप्नातली हकीकत खरी आहे की खोटी याचा देखील उलगडा करणे जिल्हा पोलिसांसमोर आव्हान उभे टाकले आहे. देवगड येथे युवतीची छेडछाड केल्याप्रकरणी देवगड येथील ग्रामस्थ आक्रमक झाले होते. संबंधित संशयित आरोपींवर कठोर शिक्षा व्हावी तसेच यापुढे असे प्रकार घडू नये यासाठी बैठकीचे आयोजन देवगड येथे करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या घटनेचा निषेध तीव्र शब्दात व्यक्त करून या पुढील काळात अशा घटना घडू नये याबाबत आपले विचार व्यक्त केले. यामध्ये गुरुदत्त परुळेकर, ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर, ॲडव्होकेट सिद्धेश मानगावकर, ऋत्विक धुरी, राजू पाटील, श्यामल जोशी, नगराध्यक्षा साक्षी प्रभू, आचल कांदळगावकर, पप्पू कदम, निशिकांत साटम आदी नागरिकांनी आपले विचार व्यक्त केलेत. सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या नारूर गावात ढगफुटी सदृश परतीचा पाऊस होऊन कापणीस आलेल्या भातशेतीचे मोठे नुकसान झाले. यामुळे भात उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. नारूर गावातील हातेरी नदीला अचानक पूर आल्याने शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेली पिकं गेल्याने येथील शेतकऱ्यांवर पुढील काळात उपासमारीची वेळ येऊ शकते. नारूर गाव सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी असल्याने दरवर्षी या भागात येणारा आणि परतीचा पाऊस मुसळधार पडतो. चार दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने हातेरी नदी काठाच्या कापणीला आलेल्या भातशेतीत पाणी घुसले. त्यामुळे भात पिकं आडवे झालेत. यामुळे येथील शेतकरी वर्गाचे हजारो रुपयांचे नुकसान झाले. याबाबत शासनाने लक्ष देऊन ताबडतोब नुकसान भरपाई देणे आवश्यक आहे.
पूर्ण पाणी भरलेलं आहे याच्यामध्ये आणि साधारण पुरुषभर पाणी होतं इकडे.
अं, तरी भात शेतीचं किती नुकसान झालंय?
पंधरा ते वीस हजाराचं नुकसान झालं आहे आता सध्या.
मग आता ते जे भात आहे ते पुन्हा तुम्ही काय का म्हणजे असंच पडून जाणार की त्याचं काही होईल?
हं. नाही, पा गवत म्हणून कापायचा त्याच्या भात नाही वर.
हे जे नुकसान हे दरवर्षी ह्या भागात होतं की अं, ह्याच परतीच्या पावसामुळे होतं?
परतीच्याच पावसानं होतं, पण दरवर्षीच होतं असं नुकसान.
अ, दिनांक तेवीस सप्टेंबरला म्हणजेच अ, मागच्या सोमवारी या ठिकाणी प्रचंड ढगफुटी सदृश्य या ठिकाणी पाऊस झाला आणि त्या ढगफुटी सदृश्य पाऊस झाला त्यावेळी नदीकाठच्या म्हणजे वहाळाच्या काठच्या जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी बराचसा या ठिकाणी फटका बसलेला आहे. जवळजवळ ऐंशी टक्के शेती त्यांची खरडून या ठिकाणी वाहून गेलेली आहे आणि कोकणातील एकमेव भात हे पीक असल्याकारणानं त्यांचा उदरनिर्वाहसुद्धा भात पिकावरच अवलंबून असतो. गेल्या वर्षीसुद्धा अशाच पद्धतीनंच याच दरम्यानच्या कालावधीमध्ये ढगफुटी सदृश्य या ग्रामीण भागामध्ये याच गावामध्ये पाऊस झालेला होता. या ठिकाणी मोठं एक पूलसुद्धा वाहून गेलेलं होतं. अशा घटना या ठिकाणी परतीच्या पावसाच्या वेळी सातत्यानं होत असतात. त्यावेळी सरकारनं या ठिकाणी जी नदी आहे किंवा जो व्हाळ आहे त्या व्हाळाचं गाळ या ठिकाणी काढावं, जेणेकरून या शेतकऱ्यांना त्याचा भविष्यामध्ये त्रास होणार नाही, ही आमची या ठिकाणी माफक विनंती आहे.
महाराष्ट्र शासन धनगर समाजाला अनुजमातीमध्ये समाविष्ट करण्याबाबत निर्णय घेण्याची तयारी करत आहे. तसा निर्णय घेण्यासंदर्भात समिती गठन केलेली आहे. हे निर्णय रद्द होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आदिवासी समाजाने माननीय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भात लेखी निवेदन देखील दिले. तरी देखील शासन आदिवासीच्या बाजूने कोणताही निर्णय घेताना दिसत नाही, म्हणून त्याच्या निषेधार्थ रायगड जिल्ह्याच्या वतीने खालापूरमधील चौक कर्जत फाटा येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते.
एकोणीसशे त्र्याण्णव साली नव्वद साली ज्या वेळेला एनटीसी मध्ये धनगर समाजाला सामील केलं गेलं त्यावेळेला भटक्या जमातीची खऱ्या भटक्या जमातीला तीन अडीच टक्के आरक्षण आहे आणि ह्या धनगर समाजाला साडेतीन टक्के म्हणजे भटक्या जमातीमध्ये त्यांना आरक्षण देण्यात आलं, म्हणजे त्यांचा सुद्धा हक्क या धनगर समाजाने मारलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज आदिवासींचा हक्क सुद्धा हा समाज मारायला निघालेला आहे. तर हा आदिवासी खचणार नाही, हा वाघ आहे आणि यापुढे वाघासारखी डरकाळी फोडणारच. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शासनाने याची गंभीर दखल घ्यावी असं मला समाजाच्या वतीने इथे बोलायचं आहे आणि शासनाला ही सूचना द्यायची आहे.
एकीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पेसा कायदा रद्द व्हावा म्हणून पत्रव्यवहार करतायत आणि आज मुख्यमंत्र्यांनी आमच्या आदिवासी समाजामध्ये धनगरांना आरक्षण देण्याचा जो काही घाट घातलेला आहे तो निश्चितच आमचा आदिवासी समाज देशोधडीला लागणार आहे. आणि या अनुषंगाने आज आम्हा सर्व महाराष्ट्रातून जो आदिवासी समाज एकत्र येऊन आमच्या न्याय हक्कासाठी लढत आहे.
मुंबई पुणे हायवेवरती एक आंदोलन होतं आणि आज हे आंदोलन पोलीस प्रशासनाने जाणून बुजून ते रस्ता आणून दिले नाही. आजही आमच्या समाजावर अन्याय होत आहे. अन्याय होत असताना आज मुख्यमंत्र्यांनी जो आदेश काढला आहे धनगर समाजाला आमच्या जातीमध्ये सबमिट करायला, त्यांच्याकडे आरक्षण असताना आमच्या समाजाची मुलं आजही ग्रॅज्युएट होऊन दहावी बारावी होऊन गरीब शेळ्या मेंढ्या शेळ्या बकऱ्या गुरा चरवत आहेत, परंतु आमच्या समाजाला इथे आज न्याय मिळत नाही. तुम्ही तुम्हाला साडेतीन टक्के आरक्षण असताना आमच्या आरक्षणामध्ये येऊ नका. आणि मुख्यमंत्री महोदय, आजही आमच्या समाजावर जे ब्रिटिश काळामध्ये जी हुकुमशाही होती ती आज या शासनाकडून मला दिसून आलेली आहे.
जे संपूर्ण महाराष्ट्रात जे आंदोलन चाललेले आहे की धनगर समाजाला जे आरक्षण देण्यात येईल आणि त्याविरुद्ध अनेक आंदोलनं झाली, म्हणजे सुप्रीम कोर्टात रिट पिटिशन दाखल झाली, हायकोर्टात झाली, त्यांनीही फेटाळलं, टी I T ने पण त्यांनी ते फेटाळलं, टाटा इन्स्टिट्यूटने पण फेटाळलं, तरीही आरक्षण राज्य सरकार देतोय, तो जी आर काढतोय. केवळ आज ज्या आदिवासी समाज आहे त्याचीच प्रगती झाली नाही, तर हा समाज ज्यावेळी घुसला तर आणखीन आदिवासींची प्रगती खालावली जाईल असं मला वाटतंय.
मालवण राजकोट येथील शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनेनंतर तेथे शंभर कोटी रुपये खर्चून शिवसृष्टी उभारण्यात येणार आहे. नियोजित शिवसृष्टी कशी असेल याचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे. राजकोट किल्ल्यावरील महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्य सरकारवर चांगलीच टीका झाली होती. राज्य सरकारने नवीन पुतळा उभारण्यासाठी वीस कोटी रुपयांची निविदा काढली असतानाच तिथे आणखी शंभर कोटी रुपये खर्च करून शिवसृष्टी उभारली जाणार आहे.
त्याकरिता सुमारे एकशे सदुसष्ट गुंठे जागा त्या ठिकाणी उपलब्ध असून ती पर्यटनासाठी आकर्षकही आहे. या शिवसृष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इतिहासप्रेमींना पाहता येणार आहे. त्या ठिकाणी फिश ॲक्वेरियम आणि म्युझियम असेल, तसेच त्या ठिकाणी जेटी उभारली जाणार आहेत. त्यामुळे राजकोट येथून बोटीने थेट सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाता येईल. याचे प्रेझेंटेशन मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासमोर करण्यात येऊन शिवसृष्टी प्रकल्पाला अंतिम स्वरूप दिले जाणार आहे. तो येतोय अशा आशयाचे बॅनर सध्या नवी मुंबईमध्ये झळकलेत. हे बॅनर नवी मुंबईकरांचं लक्ष वेधून घेत आहेत. तो येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवायला, तो येतोय माथाडी कामगारांचा आवाज बुलंद करायला, तो येतोय नवी मुंबईकरांना टोलपासून मुक्ती द्यायला, अशा आशय या बॅनरवर हे नवी मुंबईतील ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये झळकलेत. या बॅनरच्या माध्यमातून भाजपा आमदार गणेश नाईक यांना थेट आव्हान देण्याचा जो प्रयत्न आहे तो केला गेलाय. तसंच हे बॅनर कोणी झळकवले हे अद्यापही स्पष्ट नसलं तरी नाईकांना या माध्यमातून आव्हान देत कोणीतरी विधानसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत असल्याचं या बॅनरच्या माध्यमातून समोर येतंय. हे बॅनर कोणी लावले हे अद्यापही स्पष्ट नसलं तरी येत्या काळात हे नक्कीच पाहण्याजोग असणार आहे. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक जवळ आली असून यातच कर्जत खालापूर विधानसभा निवडणूककरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक आज मुंबई मातोश्री येथे शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी घेतली होती. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाकरिता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून नितीन सावंत यांच्या नावावर शिक्कामोर्तब शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी केले असल्याने तसे आदेश नितीन सावंत यांना uddhav thackeray यांनी दिले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तर शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्यात थेट लढाई होणार असल्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादीचे सुधाकर घारे हे कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने कर्जत खालापूरमधील निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवारीबाबत अनेक तर्कवितर्क वर्तवले जात असताना या चर्चेला आज पूर्णविराम मिळाला असून आज शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीबाबत आढावा बैठक घेतली असता या बैठकीच्या माध्यमातून उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांना कामाला लागा असे आदेश पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिले आहे. तर पितृपक्षानंतर शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray नितीन सावंत यांच्या नावाची अधिकृत घोषणा करणार आहेत.
लोकसभा होताच विधानसभेचे वारे वाहू लागले असता प्रत्येक पक्षामध्ये मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. प्रत्येक पक्षाचे नेते आपला पक्ष कशा पद्धतीनं भक्कम होईल यासाठी मतदारांना भूलथापा करीत पैशाच्या जोरावर महाड माणगाव पोलादपूर मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धूमधडाका लावला असता महाड मतदारसंघात अनेक वर्ष आमदार गोगावले यांच्या पाठीशी ठाम उभे राहिलेले चांडवे बुद्रुक या गावचे शिवसैनिक ग्रामस्थ डॉक्टर इरफान अंतुले व इतर कार्यकर्ते शिवसेना पक्षाचे काम करीत असताना आपली खंत व्यक्त करत थेट आमदार भरत गोगावले यांना शेवटचा जय महाराष्ट्र केला असून पुढे कोणत्या पक्षामध्ये जायचं येत्या दोन दिवसांमध्ये निर्णय घेऊ असे बोलले असताना चांडवे बुद्रुक ग्रामस्थ काय बोलत आहेत ते पाहूयात.
तर हे भरतशेठ गोगावले डिमांड देत नाही किंवा युनिव्हर्सिटी करायला तयार नाहीत किंवा मानायला तयार नाहीत. डॉक्टरनी आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर स्वतःचे पैसे खर्च करून त्यांची पार्टी आणून निवडून आणून देतात. सर्व काही करत असताना जर त्यांना जर ते असे झळकावून लागायला लागले तर आम्ही आमच्या इरफान डॉक्टर अंतुले यांनी ज्या पार्टीत जातील त्या पार्टीत आम्ही संपूर्ण कंप्लीट कमिटी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि तिकडेच आम्ही जाणार. हे आम्ही.
सेनेमध्ये होतो. भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी सतत आम्ही काम केलेलं आहे. त्यांना वेळोवेळी आम्ही निवड निवडून आणण्यासाठी प अतोनात प्रयत्न केलेले आहेत. परंतु आज आमची तिथं हे हेळसांड होत आहे. आम्हाला ते म म म्हणजे भरोसा देऊन आमची आमची फसवणूक होते. तर त्यामुळे आम्ही त्यांना सो सोडचिठ्ठी देतो आणि शेवटचा जय महाराष्ट्र करतो आहे.
त्या अनेक वर्षापासून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आमदार गोगावले साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेमध्ये कार्यरत होतो. गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना, निष्ठेने काम करत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारे न्याय मिळत नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून आमदार महोदय आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. जे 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 आम्हाला आश्वासनं दिली होती, जे जे आम्हाला काय कमिटमेंट दिले होते, त्या कमिटमेंटला ते बांधील राहिलेले नाही आहेत. आमच्या गावामध्ये प्रामुख्याने रोजगाराचा प्रश्न युवकांचा निर्माण झालेला आहे आणि रोजगारांना रो युवकांना रोजगार देण्यासाठी सपशेल आमदार महोदय हे कमी पडलेले आहेत आणि म्हणून आम्ही आज आमच्या हितचिंतकांची, आमच्या समर्थकांची आज एक छोटेखानी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एकमुखी ठराव घेण्यात आला की आमदार भरतशेठ गोगावले साहेब आणि शिवसेनेला हा शेवटचा आम्ही जय महाराष्ट्र करत आहोत आणि त्या शिवसेनेच्या प्राथमिक सदस्याचा आम्ही आज राजीनामा देत आहोत.
मुंबई गोवा महामार्गावर वाकेडजवळ क्रेटा गाडीचा भीषण अपघात झालाय. या गाडीत प्रवास करणारे सुदैवाने पाच जण बचावलेत. क्रेटा गाडी रस्ता सोडून खाली दरीत कोसळली आहे. गाडी मुंबईच्या दिशेने जात होती. गाडीतील सर्व प्रवासी सुखरूप आहेत, पण वाहनाचे मोठे नुकसान झाले.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा शिव कुणबी या शाळेला आज लोटे येथील ए बी मौरी या कंपनीच्या अधिकारी वर्गाने भेट दिली आहे. या भेटीमध्ये आदर्श शाळेतील विद्यार्थ्यांशी विशेष संवाद साधत विद्यार्थ्यांची गुणवत्ता व शाळेचा शैक्षणिक आलेख पाहिला आणि कंपनीचे अधिकारी विद्यार्थ्यांची प्रगती पाहून भारावून गेले. विद्यार्थ्यांचे कौतुक करत स्वतःचे व आपल्या परिसराच्या स्वच्छतेबाबत विशेष मार्गदर्शन कंपनीचे एच आर मॅनेजर पाटील यांनी केले. तर बेकरी आणि सेफ्टी मॅनेजर कोटेकर यांना आपल्या कंपनीचा मुख्य उद्देश काय आहे हे मुलांना समजावून सांगितले. या भेटीदरम्यान क्वालिटी मॅनेजर अंकुर उपस्थित होते. कंपनीचे सहकारी समीर कदम, विनीत आमरे व बाळू सनगरे उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक पांडुरंग कदम, उपशिक्षक सचिन गमरे, उपशिक्षक महेश मरचंडे यांनी मान्यवरांचे स्वागत केले व आभार मानले.
त्याच्यामध्ये येतो, ठीक आहे. आणि आजूबाजूला परिसराची जी स्वच्छता आहे ती जर स्वच्छता ठेवली तर त्या परिसरामध्ये घाण होणार नाही, ती घाण आपल्या घरामध्ये येणार नाही की घराद्वारे आपल्या जेवणामध्ये जाणार नाही, यासाठी आपण ते परिसरात स्वच्छता करायची आहे. तर ह्या स्वच्छता जी आहे याचा अंमलबजावणी तुम्ही तुमच्याकडून व्हावी अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आमच्या ज्या विजेचा तो सगळ्यात मोठा उद्देश आहे. ओके, तर तुम्ही ती स्वच्छता जर पाळली तर आमच्या ह्या विजेचा सफलता होईल असं आम्हाला वाटतं.
लायन्स क्लब खेड आणि न्यू इंडिया इन्शुरन्सच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता पंधरवडा निमित्त अभिनव उपक्रम राबवला गेला. खेड नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांना आरोग्यविषयक साधनांचे किट वाटप करण्यात आले. जवळपास सत्तरहून अधिक महिला व पुरुष स्वच्छता कर्मचारी यांना किटचे वाटप करण्यात आले. यावेळी न्यू इंडिया इन्शुरन्सचे हनीफ घनसार तसेच लायन्स क्लबचे रोहन विचारे, शहा शैलेश दर्याराजा जोईस्कर, अमर दळवी, अविनाश दळवी, डॉक्टर विक्रांत पाटील, श्री तलाठी संतोष शिंदे यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
स्वच्छता पंधरवडा या माध्यमातून Lions Club of Khed City आणि नगर परिषद कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू इंडिया इन्शुरन्स स्वच्छता अभियान करण्यात आलं होतं आणि ह्या माध्यमातून न्यू इंडिया इन्शुरन्सने जे ज्या सहभागी झालेले कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी तीनशे रुपयाचं एक मेडिसिनचं पूर्ण किट दिलेलं आहे. मी खरोखरच न्यू इंडिया इन्शुरन्सचा या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीमध्ये सन्माननीय सभासद हनीफभाई घनसार आहेत आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून न्यू इंडियातून केलेले हे सहकार्य खरोखरच लाख मोलाचं आहे. असंच सहकार्य त्यांनी कायमस्वरूपी लायन्स क्लबला व्हावं ही देखील या ठिकाणी इच्छा करतो. आणि जसं स्वच्छता अभियान संयुक्त विद्यमाने झालेला आहे. लायन्स क्लब असेल, लिओ असेल आणि नगरपालिका असेल, असं दर महिन्याला खेडमध्ये स्वच्छ सुंदर खेड सुंदर ह्या हिशोबाने आम्ही स्वच्छता अभियान राबवणार आहोत.
भारत सरकारच्या वतीने स्वच्छता अभियानाअंतर्गत New India Insurance Company Khed शाखेच्या वतीने आम्ही स्वच्छता अभियानात सहभागी झालो आहोत. त्यामध्ये आम्ही सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार केला की जेणेकरून त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल खेडवासीय त्यांचे ऋणी आहेत.
नवी मुंबईतील उलवेमध्ये सामाजिक क्षेत्रात आघाडीवर असलेले आणि सातत्याने सहा वर्षे उलवेकरांसाठी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवणारे शिवसंघर्ष प्रतिष्ठानमार्फत यंदा देखील भव्य दिव्य स्वरूपात नवरात्री उत्सव साजरा होत आहे. शेकाप नेते प्रीतम म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला असून दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी नवसाला पावणारी उलवेची महाराणीचा नेत्रदीपक आगमन सोहळा अतिशय उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. उलवे सेक्टर वीस रेडक्लिफ शाळेजवळच्या भव्य मैदानात फटाक्यांच्या आतिषबाजीत देवीचे आगमन झाले. मात्र त्यापूर्वी उलवेची महाराणीची भव्य रॅली काढण्यात आली होती. यावेळी शिवसंघर्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अखिल यादव यांच्यासह पनवेल नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते शेकापचे प्रीतम म्हात्रे यांच्यासह प्रतिष्ठानाच्या महिला सदस्या, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि असंख्य उलवेकरांनी या सोहळ्याला हजेरी लावली होती.
आमची उलव्याची महाराणी नवसाला पावणारी आहे. गेली सहा वर्ष झाले आम्ही खूप जल्लोषात तिचं स्वागत करतोय आणि याच्या पुढेही करणार. येणाऱ्या ह्या नऊ दिवसामध्ये आम्ही खूप जल्लोषात साजरा करणार आहेत हा नवरात्र उत्सव. तर तो सर्व भाविकांनी इथे येऊन दर्शन घ्यावे आणि आमच्या उलव्याच्या महाराणीचं दर्शन घेऊन इथल्या उत्सवाची शोभा वाढवावी.
उलवेच्या नागरिकांना विनंती आहे, नऊ दिवस आम्ही खूप मोठा जोरदार साजरा करणार आहे, तर विनंती सर्वांनी येऊन ही मजा घेतली पाहिजे.
उल्वे की महारानी का आज हमारे इधर आगमन हुआ है, बड़े धूमधाम से हुआ है और हम चाहते हैं कि सब दर्शक इधर आए और इसका लाभ ले और उल्वे की महारानी जो भी इच्छा होती है वो पूरी करते हैं.
आणि आमच्याशी एकजुटीने असणारे अखिलेशजी यादव यांना मनापासून धन्यवाद देतो की उलवेकरांसाठी एक अतिशय सुंदर आणि देखणा असा एक कार्यक्रम त्यांनी इथे आणलेला आहे. आणि मला वाटतं पनवेल उरण रायगडमध्ये नंबर वनचा कार्यक्रम इथे म्हणावा लागेल. आणि उलवेची महाराणी म्हणून आज आपण देवी, साक्षात देवी इथे बघताय. या देवीचं आगमन आज इथे झालेलं आहे. तर मी या देवीच्या चरणी नतमस्तक होऊन सांगेन की आमच्या या देवीने चांगलं स्थान इथे घ्यावं आणि आमच्या उलवेकरांना रक्षण द्या देवीने द्यावं. आणि अखिलेशजींनी ज्या पद्धतीनं इथं देवीचं आगमन केलं आहे, ज्या पद्धतीनं कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे, पुढच्या नऊ दिवस उलवेकरांसाठी एक खास मेजवानी असेल असंच मला म्हणावं लागेल.
हा आपला उलवेची महाराणीचा सहावा वर्ष आहे. पाठीमागं आमच्या खंबीर राहणारे प्रीतमदादा म्हात्रे उलवेच्या महाराणीचं आगमनसाठी खरंच सहयोग यांनी दिलेले आहेत. आणि मी उलवेच्या नागरिकांना नाही तर पनवेल आणि नवी मुंबईच्या नागरिकांना सुद्धा सांगतो की तुम्ही येऊन उलवे नाग उलवेमध्ये उलवेच्या महाराणीचे दर्शन करा आणि नवरात्री जे आम्ही ठेवलेलं आहे त्याच्या उलवेच्या महाराणी चरणी प्रार्थना करा. उलवेची महाराणी ही नवसाला पावणारी देवी आहे आणि शंभर टक्के तुमच्या देवी प्रार्थना पूर्ण करेल. आणि मी देवी चरणी प्रार्थना करतो की प्रीतमदादा म्हात्रे तुम्ही सामाजिक कार्यामध्ये एवढं पुढे जावा.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.